नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गोष्ट. आजची गोष्ट आहे इंटेलिजंट असणं आणि स्मार्ट असणं यात जो फरक आहे त्यावर. आपण सगळेच इंटेलिजंट असतोच, आहोतच, आणि आपण स्वतःला समजतोच, इंटेलिजंट आपण आहोत असं समजतोच. पण आपल्या इंटेलिजंट असण्याचा स्मार्ट असण्याशी काही संबंध आहे का? आपण व्यवहारात आपला स्मार्टनेस वापरतो का? हा फार मोठा प्रश्न आहे. खरं तर या प्रश्नाचं उत्तरच या गोष्टीमध्ये आहे, म्हणून ही छोटीशी एक गोष्ट सुरू करतो. एक व्यापारी होता एका छोट्या शहरात, एक चांगला व्यापारी, सधन व्यापारी, जो त्याचा स्वतःचा व्यवसाय सुरळीत पार पाडत होता, चालवत होता आणि बऱ्यापैकी धनसंपत्ती जमवलेली, कुटुंबही चांगलं सुखी, अशा पद्धतीचा त्याचा व्यापार चाललेला. त्याच्याकडे एक पोपट होता. त्यानं तो एका छानशा पिंजऱ्यात पोपट पाळलेला आणि त्या पोपटाला रोज खूप सारं खाणं, म्हणजे त्याचं खाद्य, पेरू असेल, काही फळं असतील जी पोपटाला आवडतात, मिरची असेल, इतरही अनेक गोष्टी की ज्या पोपटाला आवडू शकतात अशा तो पुरवत असायचा आणि त्या पोपटाला त्या पिंजऱ्यामध्ये तो ठेवायचा. पोपटही त्या पिंजऱ्यात राहायचा, तिथल्या तिथंच आपलं पिंजऱ्यात फिरणं आणि त्याचं त्या पद्धतीनं जीवन चालू होतं. पोपटाला खूप वाटायचं आपण या पिंजऱ्यातून बाहेर पडलं पाहिजे, सगळं इथं मिळतंय पण आपल्याला स्वातंत्र्य कुठं आहे, स्वातंत्र्यच नाही आहे. आणि स्वातंत्र्य ही फार लाख मोलाची गोष्ट आहे. स्वातंत्र्य म्हणजे जीवनाचा श्वास असतो, सर्वांनाच माहिती आहे. आपण कितीही सोन्याच्या पिंजऱ्यात असलो तरी स्वातंत्र्य हे स्वातंत्र्यच असतं. मग आपल्याला खायला शिळं जरी मिळालं किंवा चांगलं अगदी पंचपक्वान्न नाही मिळालं तरी जे खायला मिळेल ते पंचपक्वानापेक्षाही प्यारं असतं जेव्हा स्वातंत्र्य असतं. तर अशा विचारात तो पोपट होता. पण तो हुशार असूनही त्या पोपटाला त्या पिंजऱ्यातून बाहेर पडणं काही जमत नव्हतं, अशक्य होतं.
व्यापारी जो होता तो त्याचा फार लाड करायचा, सगळं पुरवायचा त्याला आणि प्रेमही खूप करायचा. एक दिवस व्यापारी त्याच्या व्यापाराकरता बाहेरगावी निघाला आणि बाहेरगावी जाताना घरच्यांना सगळ्यांना विचारलं त्यानं, कोणाला काही आणायचं आहे का? मी आता बाहेरगावी चाललो आहे, एका मोठ्या शहरात चाललो आहे, तिथनं काही कोणाला जर भेटवस्तू काही आणायच्या असतील, उंची वस्त्र किंवा काही दागिने वस्तू असं काही आणायचं असेल तर सांगा. मग त्याच्या बायकोला विचारतो, बायकोही काही तिची फरमाईश सांगते, आईला विचारतो, वडिलांना विचारतो, मुलांना विचारतो, त्यांच्या त्यांच्या त्या पद्धतीने ते सांगतात की आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे, ते आणा, हे आणा. आणि तो व्यापारी ठीक आहे म्हणतो. निघताना पोपटाला विचारतो की पोपटा तुला काय आणायचं रे? तर पोपट म्हणतो, साहेब मला तर तुम्ही सगळं देताय, काहीच नको आहे मला इथं, जे काय पाहिजे ते सगळं मिळतंय मला तुमच्याकडून इथं. फक्त एक करा की तुम्ही आता ज्या गावाला निघालाय ना त्या गावाला जाताना माझं मूळ गाव त्या रस्त्यालाच आहे, तिथं त्या गावात एक मोठं वडाचं झाड आहे आणि त्या झाडावर माझं म्हणजे कुटुंब राहतं आणि त्या कुटुंबात माझे आजोबा आहेत. फार म्हातारे झालेत ते, पण त्यांना जर तुम्ही भेटलात आणि सांगितलं की मी तुमच्याकडं आहे, खूप आनंदी आहे, तुमच्या एवढ्या चांगल्या सुंदर बनवलेल्या पिंजऱ्यात मी राहतो आणि त्या पिंजऱ्यातच मी जेवतो, पिंजऱ्यातच खातो, मला तुम्ही पाहिजे ते खायला देता त्या पिंजऱ्यामध्ये, तर हे सांगितलं तुम्ही त्याला तर त्यांनाही आनंद वाटेल की मी सुखात आहे वगैरे वगैरे. तर तुम्ही एवढा निरोप दिला तर बरं होईल. व्यापारी म्हणतो ठीक आहे. आणि मग व्यापारी जातो त्याच्या त्या व्यापाराच्या निमित्त त्या परदेशात परगावी. आणि गेल्यानंतर त्याचं ते सगळं उरकल्यानंतर, काम उरकल्यानंतर मग यायला निघतो तेव्हा त्याला आठवतं की अरे आपल्या पोपटाने सांगितलं की अशा अशा ठिकाणी ते वडाचं झाड आहे आणि तिथं त्याचं कुटुंब राहतं. तर त्या कुटुंबामध्ये त्याचा तो आजोबा जो आहे त्याला भेटणं गरजेचं आहे. म्हणून मग तो व्यापारी त्या ठिकाणी जातो, शोधतो ते झाड आणि त्याला दिसतं की एक वडाचं झाड आहे, तिथं त्या पोपटांचा एक थवा आहे आणि तिथं एक म्हातारा पोपट आहे. तर मग तो व्यापारी त्या म्हाताऱ्या पोपटाला सांगतो की असं असं आहे बाबा, तुमचा एक तुमच्या कुटुंबातला एक सदस्य पोपट माझ्याकडं आहे आणि तो माझ्या एका छानशा पिंजऱ्यामध्ये खूप आनंदात राहतो आहे. त्यानं तुम्हाला निरोप दिला आहे की मी खूप आनंदी आहे, सुखी आहे, मी त्या पिंजऱ्यात राहत असतो आणि मला खायला भरपूर मिळतं आणि माझे मालक मला सगळं पुरवतात. तर ते सगळं सांगितल्यानंतर तो म्हातारा पोपट जो असतो, तो म्हातारा पोपट ते ऐकतो आणि त्याला एकदमच चक्कर आल्यासारखं होतं किंवा तिरमिरी आल्यासारखं होतं, असं झटका आल्यासारखं. आणि तो ओरडून जागच्या जागी असा मरून पडतो, म्हणजे मरून पडल्यासारखं करतो. तर व्यापारी घाबरतो. व्यापाऱ्याला वाटतं, अरे हे काय झालं, याला एवढं चांगलं सांगितली मी बातमी आणि हा मरून पडला. ते सगळे बाकीचे पोपट तिथं जमतात आणि रडायला लागतात. आमचा आजोबा गेला, असं झालं तसं झालं वगैरे वगैरे शोक व्यक्त करायला लागतात. मग तो व्यापाऱ्यालाही फार वाईट वाटतं, अरे अरे अरे, हे मी सांगितलं आणि हा गेला, वारलाच, म्हणजे जग सोडून गेला. मग व्यापारी त्या दुःखातच तिथनं निघतो. घरी पोचल्यानंतर मग त्याच्या त्याच्या दिनक्रमात तो त्याच्या मुलांना, बायकोला, आईला, वडिलांना जे काय आणलं ते देतो आणि मग येऊन पोपटापाशी थांबतो. पोपटाच्या पिंजऱ्यापाशी येतो आणि म्हणतो, अरे पोपटा, मी तुझ्या त्या गावात गेलो होतो, तुझ्या वडाच्या झाडापाशी गेलो आणि तुझ्या त्या आजोबांना मी तुझा निरोप दिला. तर त्यांना जसा निरोप दिला त्या क्षणी ते एकदम तिरमिरी येऊन पडले आणि मानच टाकली त्यांनी, ते मेले. या पोपटाला मग फार वाईट वाटतं. पोपट म्हणतो, अरे बापरे, माझे आजोबा गेले. आणि हा पोपटही लगेच तिथल्या तिथं मान टाकतो आणि पडून म्हणजे मेल्यासारखा पडतो. त्यालाही झटका आल्यासारखं होतं. व्यापारी गोंधळतो. व्यापाऱ्याला वाटतं, अरे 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 अरे, याला आजोबा मेल्याचं फार दुःख झालं आणि हाही मेला. मग तो व्यापारी त्या पोपटाला पिंजऱ्यातून बाहेर काढतो आणि म्हणतो, यार किती यांचं प्रेम एकमेकांशी. आणि मग तो व्यापारी म्हणतो की आता या पोपटाचं अंत्यसंस्कार म्हणजे छोटंसं काहीतरी खड्डा करून त्याला गाडलं पाहिजे, म्हणून तो त्याला नेऊन जमिनीवर ठेवतो आणि थोडा बाजूला झाला की लगेचच तो पोपट उठतो आणि भुरकन उडून झाडावर जाऊन बसतो. हा व्यापारी अवाक होऊन बघायला लागतो. मग पोपट त्याला म्हणतो की महाराज, मालक, तुम्ही ज्या पद्धतीनं मला पिंजऱ्यात ठेवलं आहे, खूप माझ्यावर प्रेम केलं, खूप मला चांगलं चांगलं खायला घातलं, पण माझं स्वातंत्र्य मला जे पाहिजे ते मला नाही मिळालं. त्यामुळं मला माझं स्वातंत्र्य पाहिजे होतं. आणि कितीही तुम्ही चांगलं दिलं, कितीही सोन्याचा पिंजरा असला तरी स्वातंत्र्य हे सर्वात प्रिय असतं. म्हणून मला स्वातंत्र्य मिळवायचं होतं आणि मला स्वतःला तेवढं काही सुचत नव्हतं की मी कसं स्वातंत्र्य मिळवायचं, म्हणून मी तुमच्याकडं निरोप पाठवला आणि माझ्या आजोबानं ज्या पद्धतीनं मला ते सुचवलं, माझ्या आजोबानं तिथं मरण्याचं नाटक केलं, तो मला एक प्रकारे संदेश होता आणि मी ते ओळखलं की माझ्या आजोबानं मला हा संदेश पाठवला आहे आणि मी त्याच पद्धतीनं नाटक केलं. तुम्ही समजलात मी मेलो आहे म्हणून तुम्ही मला बाजूला काढलं पिंजऱ्यातून आणि मग मी उडून आता झाडावर आलो आहे. त्यामुळे मालक, तुम्ही आजपर्यंत केलं माझ्यासाठी त्याबद्दल मी धन्यवाद, आभार आहे. पण आता इथून पुढं मी तुमच्या पिंजऱ्यात राहू शकत नाही, मला माझं स्वातंत्र्य प्यारं आहे. अशा पद्धतीनं तो पोपट स्वतःचं स्वातंत्र्य मिळवतो. आता याच्यामध्ये पोपट हुशार आहेच, पण त्याचा हुशार असण्याचा तो जो व्यावहारिक जीवनामध्ये हुशारी वापरणे हा प्रकार आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि त्याला स्मार्टनेस म्हणतात. मग हा स्मार्टनेस जो वापरला त्या पोपटानं, की आपण हुशार असतोच, पण तो आपली हुशारी आपण आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये कशी वापरतो याला विवेक म्हणतात. आणि हा विवेक जो त्या पोपटानं वापरला हा आपल्याला जीवनामध्ये वेळोवेळी वापरावा लागतो. आपण सगळेच हुशार असतो, पण आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्या त्यावेळी तो विवेक वापरणं गरजेचं आहे आणि हीच शिकवण त्या पोपटाच्या त्या वागण्यातून आपल्याला मिळाली. धन्यवाद मित्रांनो. गोष्ट आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.